होता. एवढंच नाही तर काळच त्यांनी त्यांच्या वश केलेला होता असं म्हणायला काय हरकत नाही. स्वानंद सद्गुरू जोग महाराजांच्या जीवनातला प्रसंग आहे. काळाला त्यांनी वश केलेलं होतं. ज्या वेळेला जोग महाराजांची प्रकृती खालावलेली होते, पुण्याला जोग महाराज होते आणि त्यानंतर स्वानंद सद्गुरू जोग महाराज देह ठेवायचा, प्रकृती खालावलेली आहेत, पण मामासाहेबांना सांगितलं. मामासाहेबांना सांगितल्याच्या नंतर मामासाहेबांना ते सोन्या म्हणायचे, म्हणजे सोन्या आपल्याला आळंदीसारख्या क्षेत्रावर जायचे, कशा करता? तर म्हणे बस आता आम्हाला यायचं आहे. सांगण्याचं तात्पर्य मात्र काय की साधू संतांचं जे जीवन आहे, साधू संतांचं जो काळाला त्यांनी बांधलेला असतं आपल्या मुठीमध्ये. त्यानंतर अक्कासाहेब होते त्यांना सांगितलं मामासाहेबांनी की महाराज असं असं म्हणताय. त्यावेळेला अक्कासाहेबांनी सांगितलं आता प्रकृती एकतर खालवलेली आहे तर महाराजांना कुठंच घेऊन जायचं नाही असं अक्कासाहेबांनी सांगितलं. महाराजांच्या भगिनी होत्या त्या सेवेमध्ये त्यांच्याच. पण स्वानंद सद्गुरू निवासी जोग महाराजांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं हा देह इथे तिथे ठेवण्याचा नाहीत म्हणे, हा देहाला आळंदीसारख्या क्षेत्रावर ठेवायचा आहेत म्हणे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी बग्गी तयार केली आणि त्यानंतर आळंदीला स्वानंद सद्गुरू जोग महाराज पहाटेच्या वेळेमध्ये बग्गीमध्ये बसलेले आहेत. जुना पूल होता आळंदीला. गुरुवर्य सांगतात जोग महाराजांची जी पालखी होती ती खळखळ वाजली, चाक वाजलं, चाक वाजल्याच्या नंतर जोग महाराज म्हणले आपण आता खऱ्या अर्थाने जिंकलो. विठ्ठल. त्यानंतर आळंदीला आले, इंद्रायणीचं समाधीचं जोग महाराजांनी तीर्थ घेतलं आणि खऱ्या अर्थानं देह ठेवला. सांगण्याचं तात्पर्य की साधू संतांचं ते जो काळ आहे, कळी काळाला साधू संतांनी आपल्या वश केलेला असतात. गुरुनाम गुरु ज्यांना आपण वारकरी संप्रदायाचे भीष्माचार्य म्हणतो ते वक्ते महाराज. वक्ते बाबाचं जर जीवन असं होतं, जे जे भेटायला जायचं वक्ते बाबा म्हणायचे की उत्तरायण लागल्याशिवाय मी देह ठेवणारच नाही, असं वक्ते बाबाचं जीवन होतं. त्यानंतर अनेक साधू संतांचं साईबाबाचं जीवन असेल तेच जीवन होतं. साधू संतांनी त्या काळाला वश केलेलं असतं. म्हणून नामाच्या गजरे का वश केलेलं असतं की ते नित्य नियमानं त्या परमात्म्याच्या नामाचं चिंतन करतात. नामाच्या गजरे भय सुटले कळी काळा. जर नामस्मरण केलं, परमात्म्यापेक्षा परमात्म्याचा नाम श्रेष्ठ आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून नामाच्या गजरे भय सुटले कळी काळा. विठ्ठल विठ्ठल. महाराज सांगतात आता स्वप्नात सुद्धा आम्हाला दुःख दिसत नाही. स्वप्नीचे हे दुःख कोणी न देखवे डोळा, नामाच्या गजरे भय सुटले कळी काळा. असा असणारा जो परमात्मा आहे त्या परमात्म्यानं त्याच्या ठिकाणचं जे सुख आहे तो सर्व सुख आम्हाला देऊन टाकलेला आहे. तेच महाराजांनी सांगितलं अभंगाच्या चौथ्या.
तुका मन सुख दिले आपुले, तुका मन सुख दिले
तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, तया गर्भ वासा येणे जाणे खुंटले. त्या परमात्म्यानं त्याच्या ठिकाणचं जे सुख आहे ते सुख आम्हाला देऊन टाकलेलं आहे. त्या परमात्म्याचं कारण सुखाचा सुखनिधी असणारा जो परमात्मा आहे, बरोबर की नाही? सुखाचा सुखनिधी असणारा, सर्व सुखाचा जो आगर असेल तर तो मात्र परमात्मा आहे. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर जनी मने सारंगधर, सर्व सुखाचे आगर मने नरहरी सोनार, सुखरूपाय तुझ्या कोण सांगा माझ्या पांडुरंगा.
सारे खातो माझ्या पांडुरंगा, सारे खातो माझ्या पांडुरंगा.
सुखरूपायसा तुझ्या कोण सांगा माझ्या पांडुरंगासारिका जो त्या परमात्म्यानं त्या त्या ठिकाणचं जे सुख आहे ते सर्व सुख आम्हाला देऊन टाकलेलं आहे. तुका म्हणे रामे सुख दिले आपुले आणि तया गर्भवासा येणे जाणे खुंटले. नंतर गर्भवासाचं जे दुःख आहेत ना महाराज, ते दुःख खुंटवून गेलेलं आहे. कारण गर्भवासाचं दुःख आपल्याला माहित आहे. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जनन जठरे शयनम यह संसारे भवदुस्तारे कृपया पारे पाहि मुरारी भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. हे गर्भवासाचं दुःख नव्हे तर किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, प्रत्येकाला आपल्याला माहित आहे.
काय सांगू आता गर्भीच्या यातना, मग भोगिता नारायणा, मास मळमूत्र जाना, तुझं क्षणात क्षणा ध्याता, असे सर्वांना माहित आहे. नित्य पाठातले प्रमाण आहेत आपल्या, बरोबर की नाही? हे जे गर्भवासाचं जे दुःख आहेत महाराज म्हणतात, तया गर्भवासा येणे जाणे खुंटले. म्हणून ज्या परमात्म्याचं आम्ही नामस्मरण करतो आणि ज्या परमात्म्यामुळे आपल्याला गर्भवासाला येण्या जाण्याचं जे दुःख आहे ते खुंटवून जातं. मग त्या परमात्म्याचं एकदा आपण नामस्मरण करायचं आहे. विठोबा
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
झाले रामराज्य काय मासे धरणी धरी पिके गाई ओढल्या म्हैसी. राम वेळोवेळा मी गावोवी दळिता कांडिता जीविता गे बाई, स्वप्नीचे दुःख कोणी न देखवे डोळा, नामाच्या गजरे भय सुटले कळी काळा. राम वेळोवेळा मी गावोवी दळिता कांडिता जीविता गे बाई. झालेली सेवा परमात्म्याच्या चरणावर समर्पित करू. त्यानंतर आपली वेळाची मर्यादा, वेळ झालेला आहे, 8 वाजून गेलेले आहेत. महाराजांनाही दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे. त्याकरता साईनाथांच्या चरणी, सर्व श्रोते सज्जन मायबापांच्या चरणी ही सेवा समर्पित करू. त्यानंतर कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती राहिली गायनाचार्य हरिभक्तपरायण गणेश महाराज असेल, महाराज जी असेल, सार्थक महाराज असेल आमचे, त्यानंतर आमचे आव्हाड बाबा असेल, नितांत प्रेम करणारे, त्यानंतर सर्व जीवलग मंडळी असेल, आमच्या आईसारख्या प्रेम करणारे सर्व माता माऊल्या असेल, त्यानंतर आमचे बाबाजी असेल, नंतर गोड असो ज्यांचं इंद्रासारखं वाजन, इंद्रासारखं उत्कृष्ट गोड आती महाराज उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांच्या चरणावर सेवा समर्पित करू आणि सेवेला पूर्णविराम.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराव माऊली, माऊली ज्ञानराज विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय हा बोली वेडे गोरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज तुझे नाही उच्चारे बाई करुणा तुका म्हणे ज्ञानेश्वरा
ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.